महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, 9 लाख पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार, जाणून घ्या अधिक माहिती. 1 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारने 9 लाख पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ जाहीर केली आहे. आता त्यांना अधिक पेन्शन आणि पगार मिळेल, ज्यामुळे त्यांचे राहणीमान सुधारेल. कर्मचाऱ्यांचे चांगले काम आणि राहणीमानासाठी ही वाढ एक महत्त्वाची पायरी आहे. पगारवाढीचा सारा मामला. कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी सरकारने केलेली पगारवाढ ऐतिहासिक पाऊल मानली जात आहे. या वाढीमुळे सुमारे 9 लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. ही वाढ केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार लागू केली जाईल आणि त्यात महागाई भत्ता, DA, मूळ वेतन आणि पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये वाढ समाविष्ट आहे. कर्मचाऱ्यांना किती वाढ मिळणार? महागाई भत्त्यात DA वाढ. महागाई भत्त्याचे DA दरात वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात थेट वाढ होणार आहे. मूळ वेतनात सुधारणा. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनातही वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांचे एकूण उत्पन्न वाढेल. पेन्शनमध्ये वाढ. पेन्शनधारकांना मिळणाऱ्या पेन्शनमध्येही वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांचे राहणीमान सुधारेल. पगारवाढीचा परिणाम पेन्शनधारकावर. पेन्शनधारकासाठी एक वाढ खूप महत्त्वाची आहे, कारण त्यांचे बहुतेक आयुष्य पेन्शनवर अवलंबून असते. पेन्शनमध्ये वाढ केल्याने त्यांना अधिक आर्थिक सुरक्षा मिळेल. यामुळे पेन्शनधारकाची जीवनशैली सुधारेल आणि त्यांचे मासिक खर्च सुलभ करण्यात मदत होईल. आर्थिक प्रभाव. ह्या पगारवाढीचा परिणाम केवळ कर्मचारी आणि पेन्शनधारकावर होणार नाही, तर एकूणच अर्थव्यवस्थेवरही होणार आहे. जेव्हा कर्मचाऱ्यांना अधिक पगार मिळेल, तेव्हा त्यांचा वापर वाढेल, ज्यामुळे बाजारात मागणी वाढेल. यामुळे आर्थिक विकासाला चालना मिळेल. उपभोगात वाढ. जास्त पगार मिळाल्याने कर्मचाऱ्यांचा खप वाढेल, ज्यामुळे व्यवसाय, उद्योगधंद्यामध्ये तेजी येईल. आर्थिक विकासात योगदान. जास्त वापरामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेलाही फायदा होईल. कर्मचाऱ्यांच्या जीवनशैलीवर परिणाम. पगारवाढीचा कर्मचाऱ्यांच्या जीवनशैलीवर सकारात्मक परिणाम होईल. यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढेल आणि ते त्यांच्या कुटुंबासाठी चांगले जीवन सुनिश्चित करू शकतील. या व्यतिरिक्त वाढीव पगार त्यांना आरोग्य आणि शिक्षण सेवा सुधारण्यास अनुमती देईल, ज्यामुळे त्यांचे आणि त्यांच्या मुलांचे जीवनमान सुधारेल.